मित्रांनो नमस्कार. आपल्या scholarship ganit pravinya class SCK sir या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला साधारणतः 7 गुण जे आहेत ते 7 गुण 100% मिळणार. तुम्ही थंबनेल जे आहे ते थंबनेल तिथं वाचलेलं असणार आहे. अगदी त्याच पद्धतीचं हे जे एक्झाम्पल आहे हे एक्झाम्पल आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाचे असणारी जी काही गणित प्रज्ञा परीक्षा, ही परीक्षा म्हणजे चॅलेंजिंग परीक्षा आहे आणि या चॅलेंजिंग परीक्षेला फेस करण्यासाठी हे जे काही गणित आहे हे तुम्हाला चॅलेंज म्हणून आलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला जर याचं उत्तर येत असेल तर डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, अन्यथा आपला हा जो काही व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. बघा एक्झाम्पल काय दिलेला आहे, 1 + 5 + 9 + dash dash plus 65 in bracket plus 3 + 8 + 30 plus 68 is equal to, बरोबर, 1 अधिक 5 अधिक 9 डॅश डॅश अधिक 65. बरेचसे विद्यार्थी काय करतात अशा प्रकारच्या एक्झाम्पल्स मध्ये 9 9 नंतर किती येतात ते असं काढतात, म्हणजे 1 अधिक 5, 5 अधिक 9, 9 नंतर किती, अशा पद्धतीने 65 पर्यंत संख्या काढून घेतात. इथं सुद्धा तेच करतात आणि मग त्यांची बेरीज करतात. परंतु तसं करणं म्हणजे गणित प्रज्ञा परीक्षेमध्ये नंबर न येण्यासारखा प्रकार आहे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, त्यासाठी एक शॉर्ट ट्रिक्स जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला सांगतो. म्हणजे सूत्र जे आहे ते दोन सूत्र यामध्ये महत्वाचे आहेत. ते दोन सूत्र जर तुम्हाला आले तर 100% तुम्हाला या प्रकारचं चॅलेंजिंग एक्झाम्पल जे आहे ते तुम्हाला सोडवता येणार आहे. बघा यामध्ये प्रथमतः 1 अधिक 5 अधिक 9 अधिक डॅश डॅश अधिक 65 मध्ये एकूण फरक कितीचा आहे ते काढून घेऊया. 1 2 3 4 5 कितीचा फरक आहे, 4चा फरक आहे. म्हणजे दोन संख्यांमध्ये 1 अधिक 5 अधिक 9 यामध्ये टोटल 4चा फरक आहे, बरोबर आहे. इथं कितीचा फरक आहे, 4चा फरक आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी बघूया 3 4 5 6 7 8 टोटल फरक कितीचा आहे मित्रांनो, 5चा फरक आहे. इथं आहे 5चा फरक. ओके, आता आपण स्टेप नुसार हे उदाहरण जे आहे ते उदाहरण सोडूया, कारण गणित प्रज्ञा परीक्षेमध्ये आपल्याला स्टेपला फार महत्व आहे. स्टेपनुसार आपल्याला मार्क जे आहे ते त्या ठिकाणी मिळत असतात. आता यामध्ये प्रथमतः 1 अधिक 5 अधिक 9 अधिक डॅश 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 अधिक 65 असं ज्या वेळेस आपण लिहिणार आहोत त्यावेळेस एकूण संख्या किती होती हे सुरुवातीला काढायचं. मग त्यासाठी एक सूत्र जे आहे ते सूत्र आपल्याला असं वापरायचं आहे की शेवटची संख्या, एकूण संख्या आपल्याला काढायची आहे. इथं लिहितो मी एकूण संख्या बरोबर एकूण संख्या म्हणजे कुठून 1 पासून ते 65 पर्यंत एकूण किती संख्या या फरकाच्या येणार आहेत. ठीक आहे, एकूण संख्या बरोबर काय करायचं, शेवटची संख्या. बघा इथं सूत्र काय आहे, शेवटची संख्या. ठीक आहे, त्यानंतर वजा मायनस काय करायचं, पहिली संख्या, मायनस काय करायचं, पहिली संख्या. ठीक आहे, मायनस करायचं पहिली संख्या आणि यामध्ये याला डिवाइड जे आहे याला डिवाइड त्या ठिकाणी करायचं आहे. बघा याला डिवाइड करायचं फरक कितीचा फरक आहे हे सगळं एका कंसात टाकायचं, हे सगळं काय करायचं एका कंसामध्ये टाकून द्यायचं आणि यामध्ये प्लस 1 करायचा. ठीक आहे, या सूत्रानं तुम्ही कुठल्याही प्रकारच्या या पद्धतीच्या फरकाच्या संख्या ज्या आहेत त्या ॲक्युरेट पद्धतीने काढू शकता. ठीक आहे, शेवटची संख्या किती आहे? 65 आहे, वजा पहिली संख्या किती आहे? 1 आहे, त्यामधला फरक किती आहे? 4चा फरक आहे, इथं 4 लिहा, इथं प्लस 1 लिहा. 65 वजा 1 64 आहे, इथं 4 आहे, हे प्लस 1 आहे. हा 64ला इथं बघा 4 1 4, 16 चौक 64, 16 अधिक 1 किती आलं? 17. म्हणजे एकूण संख्या ज्या आहेत 1 अधिक 5 अधिक 9 अधिक 65 पर्यंत टोटल या ठिकाणी या 4च्या फरकाच्या टोटल संख्या आहेत 17. टोटल संख्या किती आहे? 17 संख्या आहेत. सुरुवातीला आपण या फक्त या उदाहरणाचा विचार करतोय, त्याच्यानंतर मग समोरचं जे उदाहरण आहे त्याचा विचार करून मग दोघांचा प्लस करायचं. आता बघा यानंतर काय करायचं, यानंतर काय करायचं, तर यानंतर सुद्धा अतिशय सोपी ट्रिक्स त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपण एकूण संख्या काढल्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं बघा, दुसरं सूत्र जे आहे ते दुसरं सूत्र त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. दुसरं सूत्र जे आहे ते मी या ठिकाणी लिहितो. बघा दुसरं सूत्र कसं आहे, दुसरं सूत्र कशा पद्धतीने आपण तयार करतो, तर 1 अधिक 5 अधिक 9, 1 अधिक 5 अधिक 9 डॅश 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 अधिक 65 यांची जी काही टोटल बेरीज आहे, यांची जी टोटल बेरीज आहे यामध्ये प्रथम संख्या अधिक शेवटची संख्या, बरोबर आहे, पहिली संख्या बरोबर आहे, अधिक काय करायचं शेवटची संख्या घ्यायची, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या घ्यायची, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या घ्यायची, याला भागिले इकडे घेतो थोडं, याला भागिले काय करा मित्रांनो 2 करा, याला भागिले 2 करा, हे कंसात टाका आणि याला गुणिले एकूण संख्या, याला गुणिले एकूण संख्या. आहे का नाही सोपं? बघा पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या, या पद्धतीने हे सोडवा. आता पहिली संख्या आहे 1, इथल्या 1 अधिक शेवटची संख्या आहे 65, इथल्या 65 डिवायडेड बाय 2 इंटू एकूण संख्या इथं तुम्ही काढलेलं आहे ते एकूण संख्या किती आहे? 17 आहे, इथल्या 17. 65 अधिक 1 किती झाले? 66 छेद 2 गुणिले 17, बे एक बे, बे त्रिक 6, बे त्रिक 6, 33 गुणिले 17, 33 गुणिले 17, 17 33 गुणिले 17, बघा 17 त्रिक 51, हातचे गेले 5, 17 त्रिक 51, 51 आणि 5 किती झाले? 56. ठीक आहे, याचं उत्तर आलं आन्सर is 561. Answer is 561. ठीक आहे. आता म्हणजे 1 अधिक 1 अधिक 5 अधिक 9 अधिक डॅश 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 अधिक 65 उत्तर आलेलं आहे. यामध्ये बघा 561 उत्तर आलेलं आहे. आता आपण या ठिकाणी पुढची जी काही संख्या दिलेली आहे किंवा पुढचे जे काही कंस दिलेला आहे ह्या कंसाचं उत्तर काढून घेऊया. या कंसाचं आन्सर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. सेम टू सेम प्रोसेस आहे, सेम टू सेम प्रोसेस आहे, काही फरक नाही. एक उदाहरण समजल्यानंतर यावर आधारित मी दोन उदाहरणं जे आहेत ते दोन उदाहरणं तुम्हाला देणार आहे, ते सुद्धा तुम्हाला परफेक्ट पद्धतीने याच पद्धतीने सोडवता येईल आणि तुमचे जे काही 5 ते 7 गुण आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. 3 अधिक 8 अधिक 11 इथं फरक काढून घेतलेला आहे, 5चा फरक आहे. ठीक आहे, फरक कितीचा आहे? 5चा फरक आहे. म्हणून आपण यामध्ये बघा 3 अधिक 8 अधिक 13 अधिक 68, बरोबर. इथं लिहून घेतो किंवा इथंच खाली घेतो, एक मिनिट एक मिनिट, इथं घेतो, इथे घेऊया. ओके, 3 अधिक 8 अधिक 3 अधिक 8 अधिक 13 अधिक डॅश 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 अधिक डॅश डॅश डॅश, पुढं काय उदाहरण होतं? हा 65 होतं काय? काय होतं बघा, इथं 68 आहे, 68 आहे. ओके, या ठिकाणी काय आहे? 68. आता काय मी सूत्र या ठिकाणी पुन्हा लिहून घेत नाहीये. आपल्याला काय काढायचंय? संख्या. यामध्ये कितीची संख्या आहे? एकूण संख्या, एकूण संख्या काढा, एकूण संख्या काढा. आता एकूण संख्या काढण्यासाठी आपण काय करतो तर शेवटची संख्या, शेवटची संख्या बरोबर आहे, मायनस काय करतो, पहिली संख्या घेतो. ठीक आहे, आणि याला डिवाइड जे आहे, याला डिवाइड मित्रांनो काय करतो, यामध्ये असलेला फरक आणि यामध्ये प्लस 1 करतो, यामध्ये प्लस 1 करतो. बघा शेवटची संख्या आहे 68 वजा पहिली संख्या आहे 3. ठीक आहे, फरक जो आहे तो फरक कितीचा आहे? 5चा फरक आहे आणि याला अधिक काय करतो आपण? 1 करतो, अधिक काय करतो? 1 करतो. ठीक आहे, आता इथं या ठिकाणी बघा 68 मधून -3 घालवायचे, 68 मधून -3 झाले, 68 - 3 is equal to 65 divided by 5 plus 1, 5 1 5, इथं किती येते? 30, 30 plus 1 is equal to 40. एकूण संख्या ज्या आहेत ते आलेल्या आहेत 14. एकूण संख्या किती आलेल्या आहेत मित्रांनो? 14 आलेल्या आहेत. आता त्यानंतर पुढचा चॅलेंज असा आहे की यामध्ये असणारी बेरीज काढायचे आणि मग त्यासाठी सूत्र जे आहे त्यासाठीचं सूत्र आपल्याला या ठिकाणी यूज करायचं आहे. सूत्र जे आहे ते आपल्याला इथं यूज करायचं आहे. ते सूत्र कोणतं आहे तर बेरीज इथं मी लिहितो बघा, बेरीज बरोबर, बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. ओके, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या अधिक शेवटची संख्या, ठीक आहे, याला भागिले 2 आणि इथं गुणिले काय करा, एकूण संख्या लिहा. ओके, आता एकूण संख्या तिथं लिहून घेतल्या. आता यामध्ये बघा आन्सर कसं काढायचं, फार सोपं आहे. पहिली संख्या जी आहे ती पहिली संख्या मित्रांनो किती आलेली आहे तर 3 आहे, प्रथम संख्या आहे 3. ठीक आहे, शेवटची संख्या जी आहे ती शेवटची संख्या आहे 68. या ठिकाणी बघा इथं 3 आहे आणि 68 आहे, बरोबर आहे, 3 आहे आणि 68 आहे, बरोबर. त्यानंतर याला डिवाइड करा 2 गुणिले मल्टिप्लाय जे आहे, मल्टिप्लाय काय करायचं तुम्हाला, मल्टिप्लाय जे आहे ते मल्टिप्लाय म्हणजे एकूण संख्या किती आलेली आहे, ती एकूण संख्या आलेली आहे 40, बरोबर आहे, म्हणजे गुणिले 14 करायचं आहे. गुणिले काय करा, 14 करा. बघा 68 69 70 71 छेद 2 गुणिले 14, बे एक बे, बे सात 14, 7 1 7, 7 7 49, 497 उत्तर आलं. किती उत्तर आलं याचं, 497. आता याचं उत्तर जे आहे, याचं उत्तर या ठिकाणी 497 आलेलं आहे. या ठिकाणी बघा हे मूळ उदाहरण हे आहे, याचं जे काही आन्सर आहे ते आलेलं आहे 497 आणि याचं जे काही आन्सर आहे ते या ठिकाणी आपण काढलेलं आहे ते किती आलेलं आहे 561, 561. ते इथं मी लिहून घेतो 561, 561 plus 497, 7 plus 1 is equal to 8, 6 plus 9 तर 15 घ्या, 5 आणि 1 6 4 10, 1058 तुमचं काय असणार आहे, आन्सर असणार आहे. फक्त या पद्धतीने काय करायचं आहे तुम्हाला, स्टेप पद्धतीने लिहायचं आहे. आलं लक्षात? हा, तर आहे का नाही चॅलेंजिंग एक्झाम्पल आहे. हे एक्झाम्पल म्हणजे कसं आहे, चॅलेंजिंग एक्झाम्पल आहे. आता आपण याच्या पुढचं जे काय एक्झाम्पल आहे त्याच्या पुढचं एक्झाम्पल त्या ठिकाणी आपण पाहून घेऊया. बघा नवने भाग जाणाऱ्या, नवने भाग जाणाऱ्या, ठीक आहे, दिसतंय तुम्हाला? हे बघा वाक्य प्रश्न जो आहे ना हा एका वाक्यात दिलेला आहे, एका वाक्यात क्वेश्चन दिलेला आहे, परंतु हा डिफिकल्ट लेवलचा प्रश्न आहे. 7 गुणांसाठी मित्रांनो हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, 5 ते 7 गुणांसाठी, त्यामुळे व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हा, नवने भाग जाणाऱ्या 2 अंकी संख्या सोडून इतर राहिलेल्या 2 अंकी संख्यांची बेरीज किती. सुरुवातीला मी मगाशी जो काही एक्झाम्पल सांगितलं त्या रूपामध्ये हे एक्झाम्पल जे आहे ते आपण काय करूया, मांडून घेऊया, बरोबर आहे. त्या रूपामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे एक्झाम्पल त्या ठिकाणी मांडून घ्यायचं आहे. म्हणजे कसं करायचं आहे, तर नवने भाग जाणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या नवने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे थोडक्यात काय, आपण 9चा पाढा जो आहे तो 9चा पाढा त्या ठिकाणी तयार करतो, बरोबर आहे, 9चा पाढा. आता या ठिकाणी नवने भाग जाणाऱ्या 2 अंकी संख्या, 2 अंकी संख्या प्रथमतः काय येतं, 10 अधिक 11, अधिक त्या ठिकाणी 12 अधिक डॅश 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 अधिक किती येणार आहे? 99. बरोबर आहे. हे किती आला? 99. मग या ठिकाणी हा एक पार्ट झाला, बरोबर आहे. हा एक काय झाला? पार्ट झाला. आणि त्याच्यानंतर मायनस, मायनस काय करायचं म्हणजे ही टोटल संख्या झाल्या 10 अधिक 11 अधिक 12 अधिक डॅश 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 अधिक 99 टोटल संख्या झाल्या. त्यानंतर 9 भाग जाणाऱ्या संख्या 9 1 9, 9 2 18, 9 3 27 अशा पद्धतीने शेवटची संख्या काय येते? 99. शेवटची संख्या काय येते? तर 99 येत असते. म्हणून यामध्ये दोन अंकीच विचारले म्हणजे 9 येणार नाहीये, म्हणजे इथं काय येणार आहे? 18, बरोबर आहे. अधिक किती येणार आहे? तर 27 अधिक डॅश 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 अधिक शेवटची संख्या आहे 99. आलं की नाही? बघा या पद्धतीनं हे जे काही एक्झाम्पल होतं, हे जे एक्झाम्पल होतं या एक्झाम्पलच्या फॉर्मॅटमध्ये मी हे जे एक्झाम्पल आहे ते तुम्हाला मांडून दिलेलं आहे. याचं आन्सर जे आहे ते याचं आन्सर, ॲक्युरेट आन्सर मला कमेंटमध्ये टाईप करायचं, मी तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय करतो तुमचा आन्सर करेक्ट आहे की रॉंग आहे. ओके, याच पद्धतीनं नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे ते नेक्स्ट एक्झाम्पल सुद्धा तुम्हाला सोडवता येईल. सेम टू सेम प्रोसेस आहे, काही फरक नाहीये. हे तीन एक्झाम्पल जे आहेत हे तीन एक्झाम्पल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे एक्झाम्पल्स आहेत, नक्की सोडवा. काय शंका वाटली तर आपला नंबर जो आहे तो नंबर या ठिकाणी माहिती आहे तुम्हाला. ओके, 8806673729 या नंबरला कॉल करा. कुठल्याही प्रकारच्या क्वेश्चन पेपर असू द्यात, अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपण सेंड केलेले आहेत, तुम्हालाही पाठवतो. परीक्षेसाठी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.